नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण जे पाहणार आहोत, लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे, आता 13वा हप्ता आहे लाडकी बहीण योजनेचा, तो रक्षाबंधनाच्या मुहूर्तावरती महाराष्ट्र सरकारने महिलांना देण्याचा जो संकल्प आहे तो केलेला आहे. तर महाराष्ट्र सरकारने महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी ही सुरू केलेली जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे ती आहे एक मोठा आधार म्हणून ही महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी किंवा महाराष्ट्रातील महिलांसाठी ही योजना ठरलेली आहे. तर आता या योजनेचा 12व्या हप्त्यानंतर 13वा हप्ता लवकरच पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. यावर्षी हा हप्ता रक्षाबंधनाच्या खास मुहूर्तावर म्हणजेच 9 ऑगस्ट 2025 रोजी वितरित केला जाणार आहे. यामुळे महाराष्ट्रातील कोट्यावधी महिलांना सणासुदीच्या काळात मोठी आर्थिक मदत मिळणार आहे. हा निर्णय महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्याला प्रोत्साहन देण्याबाबतचा, त्यांच्या आयुष्यात आनंद आणण्यासाठी हा एक महत्त्वपूर्ण सरकारचा, महाराष्ट्र शासनाचा जो निर्णय आहे तो आहे. तर या योजनेत उद्देश आणि सामाजिक परिणाम काय आहेत आपण हे बघणार आहोत. कारण बऱ्याच महिलांना या योजनेमुळे भरपूर सारा फायदा आणि आर्थिक मदत म्हणून एक छोटीशी प्रत्येक महिन्याला 1500 रुपये म्हणून अशी मिळालेली आहे. तर लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील गरीब आणि गरजू महिलांसाठी दरमहा 1500 रुपये देते. 21 ते 65 वयोगटातील महिलांच्या खात्यामध्ये लाभ यांना हा मिळत असतो आणि आलेला आहे. आत्तापर्यंत 2.41 कोटी महिलांना या योजनेचा फायदा मिळालेला आहे. या योजनेचे मुख्य उद्देश महिलांना आर्थिक स्वातंत्र्य देणे आणि त्यांचे जीवनमान सुधारणे हा आहे. अनेक महिलांना या पैशांचा उपयोग जो आहे तो छोटासा व्यवसाय सुरू करण्यासाठी म्हणा किंवा त्यांच्या घरातील जे काही सुखसमृद्धी असेल किंवा त्यांना ज्या काही कुठेतरी छोट्याशा छोट्याशा अडचणी असतील, या अडचणी दूर करण्यासाठी जे काही महाराष्ट्र शासनाची योजना आहे 1500 रुपये मुलांच्या शिक्षणासाठी असेल किंवा घरातील महत्त्वाच्या पूर्ण गरजा करण्यासाठी असेल, तर रक्षाबंधनाच्या दिवशी हा हप्ता त्यांना मिळणार आहे आणि हा हप्ता मिळाल्याने महिलांना सण उत्साहात साजरा करण्यासाठी आर्थिक बळ मिळेल. कारण आत्ता तुम्हाला माहिती आहे की रक्षाबंधन येणार आहे, त्याच अनुषंगाने सरकारने हा निर्णय घेतलेला आहे की त्यांना रक्षाबंधनाच्या दिवशी किंवा 9 ऑगस्टला हे पैसे त्यांच्या खात्यामध्ये टाकणार आहेत. हप्त्याच्या तारखेतील म्हणजे बदल करण्यात आलेला आहे. कसं आहे, 9 ऑगस्टला पैसे मिळणार. जुलै महिन्याचा हप्ता आहे तो 6 ऑगस्टला जमा होणार होता, परंतु रक्षाबंधनाच्या निमित्ताने तो आता 9 ऑगस्टला थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केला जाईल. यासाठी सरकारने जवळपास 2984 कोटी रुपयाचा निधी मंजूरही केलेला आहे. यामुळे जुलै महिन्याचा जो हप्ता आहे रक्षाबंधनाला विशेष भेट म्हणून मिळणार आहे. हे लक्षात ठेवा की जुलै आणि ऑगस्टचे हप्ते एकत्र मिळणार असल्याची अफवा पूर्णपणे चुकीची आहे, कारण सरकारकडून स्पष्ट करण्यात आलेले आहे की 9 ऑगस्टचा फक्त जुलै महिन्याचा हप्ता वितरित केला जाईल.
आणि आता तुम्हाला माहिती आहे, अफवा म्हणजे कसं आहे, आता तुम्ही कुठलीही योजना असेल किंवा कुठलीही गोष्ट असेल तर याच्यामध्ये अफवा भरपूर असतात. पैसे बंदच केले, येणारच नाहीत. आता ज्यांना मिळत आहेत त्यांना याच्याबद्दल माहीत आहे, कारण तुम्हाला इथून मागचे जे काही पैसे होते, ज्या ज्या पात्र महिला आहेत त्यांना पूर्ण पैसे हे मिळालेले आहेत आणि ज्या अपात्र आहेत किंवा ज्यांना आतापर्यंत मिळाले आहेत त्याच्यात ज्या अपात्र झाल्या, ज्या GRमध्ये शासनाच्या बसल्या नाहीत त्यांना अपात्र केलेलं आहे आणि ज्या पात्र महिला आहेत त्यांना तर पैसे इथून पुढेही मिळणार आहेत. तर या योजनेमुळे लाखो महिलांचे आयुष्य बदलले आहे. रक्षाबंधन हप्ता मिळाल्याने सणाचा आनंद तर वाढेलच, पण महिलांना स्वावलंबी बनवण्याची ही एक नवी प्रेरणा आहे. तर अशा पद्धतीने जे काही आपण योजनेबद्दल पूर्ण डिटेल्स पाहिलेले आहेत. तर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि हा जो व्हिडिओ आहे आपला जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. जो कोणी या योजनेबद्दल वंचित राहिला असेल किंवा योजनेपासून वंचित असेल त्यांनी जेव्हा पण सरकार या योजनेचं पोर्टल चालू करेल तेव्हा हा लवकरात लवकर अर्ज भरून घ्या. तर धन्यवाद, इथंच थांबूयात, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.